वा शेठ वा, कॉपी करताय. आज तर काकीला नाव सांगणारच. बाबा त्या दिवशी काय बोलत होते ते माहितीये? आपला देश कमकुवत झालाय, त्याला भ्रष्टाचाराची वाळवी लागलीये. मला नाही माहित ते कशाबद्दल बोलत होते. बाबा मला बोलले, श्रीजा, आपण आपल्या फायद्यासाठी भ्रष्टाचाराला खतपाणी घालायचं नाही. मला ते पण नाही समजलं, पण तुझी कॉपी सीमा काकीला सांगू नये म्हणून तू ही कॅडबरी मला दिलीस ना, तेव्हा मला समजलं. ह्यालाच भ्रष्टाचार बोलत असतील. काय झालं, मला एक कॅडबरी नाही मिळाली तर? पण कॉपी करून तुझं नुकसान नक्कीच होईल.
अगं, काय करते?
बाबा बोलतात, भारताचं भविष्य आपल्या खांद्यावर आहे, म्हणून खांदे बलवान करते.